नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. उन्हाळी सुट्टीनंतर अंगणवाडी ताई व शिक्षकांसाठी खास महत्त्वाची अपडेट काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. एक महिन्याच्या सुट्टीनंतर अंगणवाड्यांच्या शैक्षणिक वर्षाला गुरुवारपासून प्रारंभ झाला. गुरुवारी पहिल्या दिवशी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांनी केंद्राची स्वच्छता केली. शुक्रवारपासून पूर्ववतपणे बालचमूंचा किलबिलाट पाहावयास मिळणार आहे. जिल्ह्यात पाच हजार तीनशे एकतीस अंगणवाडी केंद्रे आहेत. अलीकडे यामध्ये लहान मोठ्या अंगणवाडी केंद्रांची भर पडली आहे. यंदा प्रथमच अंगणवाडी केंद्रांना एक महिन्याची उन्हाळी सुट्टी देण्यात आली होती. पंधरा एप्रिल ते पंधरा मे हा सुट्टीचा कालावधी संपून अंगणवाडी केंद्रे पूर्ववतपणे गजबजणार आहेत. त्याचबरोबर बालचमूंना पहिल्या दिवसापासून पोषण आहार आणि इतर सुविधाही पुरविल्या जाणार आहेत. दरवर्षी उन्हाळ्याच्या दिवसात अंगणवाडी केंद्रांच्या फक्त वेळेत बदल केला जात होता. सकाळच्या वेळेत अंगणवाडी केंद्रे भरविण्यात येत होती. मात्र यंदा प्रथमच अंगणवाडी केंद्रांना एक महिन्याची सुट्टी दिली होती. पुन्हा अंगणवाडी केंद्राचे कामकाज पूर्ववत झाले आहे. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकांना, मदतनीसांनाही अंगणवाडीच्या कारभारामध्ये रमावे लागणार आहे. नोकरीला लागून बारा व चोवीस वर्षे पूर्ण झालेल्या शिक्षकांचे आता दोन ते अकरा जूनपर्यंत वरिष्ठ व निवड श्रेणीचे प्रशिक्षण होणार आहे. तर दुसरीकडे इयत्ता पहिलीच्या शिक्षकांना बदललेल्या अभ्यासक्रमाबद्दल दोन ते पंधरा जूनपर्यंत प्रशिक्षण दिले जाणार आहे. जे शिक्षक निवड व वरिष्ठ वेतन श्रेणीस पात्र आहेत त्यांचे प्रशिक्षण पूर्ण असताना इयत्ता पहिलीच्या बदललेल्या अभ्यासक्रमाचे प्रशिक्षण घेता येणार नाही. त्यामुळे अशा शिक्षकांना पहिलीच्या अभ्यासक्रम बदलाचे प्रशिक्षण तेरा ते पंधरा जून या तीन दिवसात दिले जाणार आहे. प्रशिक्षण पूर्ण होताच नवे शैक्षणिक वर्ष सोळा जूनपासून सुरू होणार आहे.